नमस्कार. आजचा आमच्याकडे मेनू होता मऊसूद भात आणि टोमॅटोचा सार. यामध्ये काही कांदा लसूण वगैरे काही वापरलेलं नाही आहे. तर तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करते. तर त्यासाठी मी ते तीन टोमॅटो घेतलेले आहेत, छान लाल पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत आणि ते आपल्याला गरम पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचे आहेत, छान उकळून घ्यायचे आहेत. ह्याला काही चीर वगैरे अजिबात दिलेली नाही आहेत, कारण जसे जसे टोमॅटो शिजतात त्याला ऑटोमॅटिकली चीर जाते आणि त्याची साली निघू शकतात. हे एक पाच सात मिनटं उकळवून घेतले आणि ते बघा आता छान त्याची स्किन निघालेली आहे, म्हणजे टोमॅटो शिजलेले आहेत. मी आता गॅस बंद केलेला आहे आणि हे टोमॅटो एका प्लेटमध्ये काढून घेतले, म्हणजे ते छान थंड होतील आणि त्याची साल आपल्याला काढणं सोपं होईल. आता हे टोमॅटो थंड होत आहेत तोपर्यंत मी एक तडका पॅन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घेतलं आणि पाच सहा मिरे घेतलेले आहेत, काळे मिरे. हे भाजून घेणार आहे, तेल वगैरे काही घातलेलं नाही आहे, फक्त हलकंच भाजून घेणार आहे, खूप जास्त करपवायचे नाही आहे. त्यानंतर आता टोमॅटो थंड झालेला आहे, त्याचे मी साल काढून घेतलेले आहे. त्याचबरोबर ह्यातलं चीर ह्याला चीर देऊन मी ह्यातला मधला बियांचा भागसुद्धा काढून घेतलेला आहे. तुम्हाला चालत असेल तर तुम्ही ठेवू शकता. तर अशा प्रकारे मी सगळे टोमॅटोचे साल काढून घेतले. साल काढून झाल्यानंतर आता हे टोमॅटो मी चिरून घेतलेले आहेत आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केले आहेत. त्यामध्ये दोन चमचा ओला नारळाचा चव घेतलेला आहे आणि मगाशी जे भाजलेले जिरे आणि बिये होते ते सुद्धा घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे एक चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, हे रंगासाठी केलेलं आहे. आणि अर्धा चमचा हळद. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, बेतानं घालायचं सुरुवातीला. आणि आता हे छान वाटून घेणार आहे. इथे आता हे छान वाटून झालेलं आहे. आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये टोमॅटोचं सार बनवायचं आहे त्यामध्ये मी हे ट्रान्सफर केले. मी ते कढईमध्ये का ट्रान्सफर करून घेते. टोमॅटो वाटताना खूप जास्त पाणी वापरलेलं नव्हतं, पण आता आपल्याला साराची क्वांटिटी जेवढी करायची आहे त्याप्रमाणे इथे आता आपण पाणी घातलेलं आहे आणि ही कढई आता मी गरम करत ठेवते. आता यामध्ये मी थोडासा गूळ घातलेला आहे, तुम्हाला जसा गोड वगैरे लागतो त्याप्रमाणे तुम्ही गुळाची क्वांटिटी ॲडजस्ट करू शकता. हे एकदा मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये घालणार आहे चवीप्रमाणे मीठ. आता हे छान मिक्स करून ह्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाच सात मिनिटांनंतर छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये घातलेली आहे कोथिंबीर. आता अजूनपर्यंत या साराला काही फोडणी वगैरे दिलेली नाही. काही जण सुरुवातीला फोडणी देऊन त्यामध्ये मग टोमॅटोची पेस्ट ओततात, पण त्याला आमच्याकडे याला वरून तडका देतात. त्यासाठी मी ते तडका पॅनमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये घातली एक चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. त्यानंतर सहा सात कढीपत्ता घातलेला आहे. आता ही फोडणी छान खमंग झालेली आहे. ही खमंग फोडणी आपल्याला सारावर घालायची आहे. अशा प्रकारे आता हे मिक्स करून झाल्यानंतर आपला गरमागरम टोमॅटोचा सार तयार आहे. हा टोमॅटोचा सार नुसता पिण्यासाठी सुद्धा छानच लागतो, पण आता मी ते हा एन्जॉय करते मऊसूद भात आणि हा गरम गरम टोमॅटोचा सार. तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ पाहिला असेल, तुम्हाला आवडला असेल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.